AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आयोजित संवाद यात्रेचा प्रारंभ प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी या संवाद यात्रेचे माहिती पुस्तक याचे प्रकाशन करण्यात आले होते. आज संवाद यात्रेचे माहिती पुस्तक शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांना देण्यात आले व यावेळी त्यांना संवाद यात्रेचे उद्दिष्ट आणि पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात माहिती देण्यात आली. पत्रकारांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार सकारात्मक पावले उचलतील आणि यासाठी स्वतः पुढाकार घेईल, असे आश्वासन माननीय खासदार सदाशिव लोखंडे यांनी दिले. ही भेट दैनिक समर्थ गावकरी कार्यालयात सदिच्छा भेटीच्या निमित्ताने झाली. यावेळी माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि सेवानिवृत्त अधिकारी हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुमरे यांचा दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने शाल, श्रीफळ, तुकाराम महाराज पगडी, महालक्ष्मी मूर्ती आणि खोबऱ्याचा हार घालून सत्कार करण्यात आला. तसेच माननीय खासदार सदाशिव लोखंडे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि टोपी घालून सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभाचे आयोजन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, युवासेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष सुभाष गायकर, अकोले तालुक्यातील नामवंत उद्योजक श्रीकांत सहाने आणि शिवाजी दिशागर यांची विशेष उपस्थिती होती. महायुती सरकारने पत्रकारांच्या आर्थिक प्रगतीसाठी पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. तसेच वृत्तपत्र विक्रेत्यांचे महामंडळ तयार करून ग्रामीण भागातील पत्रकारांना सक्षम करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यामुळे पत्रकारांना स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी सहाय्य होईल, असे एक माननीय खासदार लोखंडे यांनी नमूद केले. या संवाद यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांच्या विविध समस्या मांडण्यात येतील आणि सरकारकडून त्यावर उपाययोजना केल्या जातील, असा विश्वास पत्रकार व उपस्थित मान्यवरांमध्ये व्यक्त करण्यात आला.
साहेब नमस्कार. आपण आज अकोले तालुक्यात आहात. आपण आपल्या राजकीय कारकिर्दीत 10 वर्षामध्ये अकोले तालुक्यासाठी अनेक खूप काही योजना दिल्यात, खूप सारे निधी दिलेत. सध्या आपण सत्तेच्या बाहेर आहात तरी पण अकोल्याचे दौरा करताय आणि त्यात आता सध्या इलेक्शन पण आहे, आमदारकीचं इलेक्शन चालू आहे, विधानसभेचं इलेक्शन चालू आहे.
आपणास काय वाटतंय की आपला जो नगर तालुका आहे, तुमच्याकडे जो खासदारकीकडे तुमच्याकडे जी खासदारकी होती त्यामध्ये जे तालुके होते, तुम्हाला काय वाटतं काय सध्या वातावरण आहे त्या तालुक्यांमध्ये?
या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं 1990पासून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यावर प्रेम केलं. 90 या ठिकाणी 95, 99, 2004, 2009पर्यंत मी कर्जत जामखेडचा आमदार होतो आणि 2014, 2019 ते 2024 शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मी 3 निवडणुका लढवल्या. तिन्ही निवडणुकामध्ये ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर जिल्ह्यामध्ये माझ्या ह्या ठिकाणी सर्वांनी मला मतदान केलेलं आहे, प्रेम दिलेलं आहे. माझ्यासारखा नौका आणि सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम ह्या जिल्ह्याच्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. आत्ता मी 2024ला पराजय जरी झाला असेल तरी काही झिरोतून आम्हाला हिरो करण्याचं काम ह्या नगर जिल्ह्यातील आणि सामाजिक काम करत असताना भविष्य काळामध्ये साखर सम्राटाला आम्ही नको होतो म्हणून या ठिकाणी आमचा पराजय झाला. परंतु त्या पराजयाला न खाता सामाजिक काम करून आम्ही जनतेचे काय अडचणी असेल त्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि कोणी काय तांबडपट घेऊन येत नाही, पण सामाजिक काम करण्याचा वासा गेल्या अनेक वर्षापासून हर्षवर्धन साहेब असतील, आमचे प्रमोद महाजन साहेब असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि मला वाटते शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माझे सर्व हितचिंतक असतील, कार्यकर्ते असतील, मतदार असतील, काही आमचे विरोधक जरी असतील तरी आता आमचा पराजय जरी झाला असेल तरी त्या मनामध्ये हळहळ आहे. परंतु हळहळ जरी असेल तरी भविष्यकाळामध्ये 23 नंतर ज्यावेळेस राज्य शासनाच्या निवडणुका होती, 20ला मतदान आणि 23ला मतमोजणी झाल्यानंतर पुन्हा ह्या मतदारसंघामध्ये आपण सामाजिक काम म्हणून ह्या ठिकाणी काम सुखादुःखामध्ये आम्हाला सतत 10 वर्ष त्यांनी मदत केली. त्यांना त्यांच्या सुखादुःखामध्ये सामील होऊन सामाजिक काम करून लोकांची कशी उन्नती करता येईल एवढं काम भविष्यकाळात करणार आहे. धन्यवाद.
साहेब, अकोले तालुक्यामध्ये तुम्हाला मानणारा खूप मोठा वर्ग आहे, तुमचे कार्यकर्ते पण खूप आहे इथे की जे तुमच्या मनापासून खूप प्रेम करतात. तर आता जी निवडणूक आहे तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता ह्या निमित्ताने?
ह्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार आहे आणि मतदार मला वाटते अकोला तालुक्याचे शुद्ध माणूस बघून मतदान करतील. आणि मला या ठिकाणी मी माजी खासदार म्हणून सर्वांना विनंती करेन, चांगल्या उमेदवार आणि महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा, ही रिक्वेस्ट आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न. दराडे साहेब, तुमचे नेहमीच खंदे समर्थक आहेत आणि नेहमी तुमच्यासोबतच आहेत. आता त्यांची ह्या अकोले तालुक्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका आहे. तुम्ही ह्या निमित्ताने त्यांना काय मार्गदर्शन किंवा सूचना करू इच्छिता?
बाजीरावसारखा कार्यकर्ता सामाजिक काम करणारा कार्यकर्ता आहे, जनतेतून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांना बळ देण्याचं आणि त्यांच्या माझ्या सहकारी म्हणून मी बाजीरावबरोबर राहणार आहे. आणि बाजीरावला ह्या मतदारसंघाची सर्वसाधारण जनतेची सहानुभूती आणि काम करण्याची आवड असल्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.